तर मी यासाठी आपल्या समोर आलेलो आहे की जालिंदर यांनी मुलाखत दिली त्या मुलाखतीचं आणि मताचं खंडन करण्यासाठी मी आपल्या समोर आहे तर त्या मुलाखतीमध्ये जालिंदर वागचरे यांनी महायुतीचे उमेदवार किरण नामते राबतील आणि आम्ही त्यांच्यावर काम करू असं मत त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे ते त्यांचं वैयक्तिक मत आहे ते भारतीय जनता पार्टीचं मत नाही आहे ज्याने जर अक्षर म्हणले म्हणजे काही भारतीय जनता पार्टी होऊ शकत नाही आणि म्हणून भारतीय जनता पार्टी म्हणून जे या ठिकाणचं युट आहे या ठिकाणी जी शाखा आहे त्या सगळ्यांचं मत विचारात करायला पाहिजे होतं परंतु गेली वर्ष ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात दीड वर्षापासून करत गेले नाही भारतीय जनता पार्टीच्या अकोला तालुक्याच्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये ते सहभागी झालेले नाही एवढा या ठिकाणी संघाची जी निवडणूक झाली त्या दुःसंघाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी या ठिकाणी म्हणजे या निवडणुकीमध्ये सहभाग नोंदवला नाही या ठिकाणी त्यांनी फिरकूर पाय नाही उलट पक्षी उमेदवार कसे पडतील अशा प्रकारचा अपप्रचार जाहीर बाव चौऱ्यांनी केलेला आहे त्यामुळे त्यांनी फार मोठा पक्षाचा विचार कधी केला असं मला कधी वाटलं नाही आम्ही सगळे दोन्हीच कार्यकर्ते आहोत या ठिकाणी गणजय संत आहेत सचिन जोशी आहेत आणि उद्याही काही लोक या ठिकाणी मुलाखती देणार आहेत आणि दुसरं मग त्यांनी असं मांडलेलं आहे की आम्ही लांबट्यांचा प्रचार करू तर या ठिकाणी मी त्यांच्या ह्या विचाराचं खंडन करतो की आम्ही लांबट्यांचा प्रचार कदाबी करू शकत नाही त्याचं कारण असं आहे की लोकसभेला नरेंद्र मोदींच्यासाठी एक ताकद म्हणून एक शक्ती म्हणून शिर्डी लोकसभा मतदारसंघातून एक उमेदवार आम्हाला पाठवायचा होता आणि म्हणून ही जी, जी जागा आहे ही शिंदे गटाला आदरणीय मान्य सदस्यराव लोखंडे यांना गेली होती सदस्य लोखंडे ह्या ठिकाणी एक उमेदवार होते तर आम्ही सगळ्यांनी प्राणपणाला लावू जिद्दीनं या ठिकाणी वैभवित चढांनी देऊन प्रचार केला परंतु लांबटे आणि त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी खाल्या काय निधी घ्यायचा तो लोखंडांच्याकडं निधी घेतला परंतु प्रचारामध्ये आले नाही आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या फौजेनं लोखंडांचा प्रचार केला नाही त्यामुळे ह्या ठिकाणी या एक विधानसभा मतदारसंघामध्ये लोखंडे कमी पडले आणि त्यांचा पराभव झाला त्या पराभवाला कारण फक्त आणि फक्त लांबट्याच आहे आणि म्हणून लांबट्यांचा या निमित्तानं या विधानसभेच्या निमित्तानं आम्हाला खऱ्या अर्थाने त्याचा सुडा गुगवायचा आहे ही संधी आम्हाला नेत्याने दिलेली आहे त्यामुळं या ठिकाणी आम्ही वैभव भाऊसाठी तिकीट मागणार आहोत पक्षाकडं आणि जीवाचं राह करून आम्ही तिकीट मागणार आहोत कारण आम्ही आतापर्यंत आम्ही आता संतांचं वय साठ पासष्ट झालेलं आहे आम्ही आता मतदान चालू आहे आम्ही कौरपणाचे हमाले करायचे त्यामुळे आता स्वतःच्या पक्षाचा स्वतःचा आमदार या त्याचा बाबाने असावा असा आमचा सगळ्यांचा मनोत्व आहे आणि त्यासाठी आम्ही जीवासार करू आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा फडणवीस साहेबांना आम्ही देणार आहोत या फडणवीस साहेबांना आम्ही देणार आहोत आणि त्यासाठी आम्हाला प्रयत्नाची पराकाष्ट करायची आहे आणि जर यदा कदाचित जाळेंदे म्हटले त्या पद्धतीनं हे तिकीट महायुतीचं लांब केलं नाही तर आम्ही भविष्यामध्ये जर लांबट्यांना माहिती तिकीट दिलं तर लांबट्यांना नाकारून ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा बंडखोर उमेदवार म्हणून वैभव पिचडांना वडायला भाग पाडू आणि त्यांचा प्रचार करू ह्या तिरंगी चौरंग लढेमध्ये लढतीमध्ये त्यांना आम्ही भारतीय जनता पार्टीचा एक उमेद आमदार म्हणून आम्ही त्यांना निवडून आणू आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करू त्यासाठी आम्ही कष्ट करू पण लामटणसाठी आम्ही कष्ट करणार नाही त्यासाठी आम्ही आमची ताकदवाई घालणार नाही कारण लामटण या ठिकाणी मोदी साहेबांचा सा उमेदवार पाडलेला आहे आणि म्हणून त्याची आम्हाला म्हणजे परतफेड आम्हाला या निमित्तानं करायची आहे